नमस्कार आपण आज वामनराव गायकवाड मुकाम पोस्ट विठ्ठलवाडी तालुका निफाड जिल्हा नाशिक यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या भागात आलेलो आहोत तर त्यांनी मागील वर्षी आणि यावर्षी तसं व्यवस्थापन कसं केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नमस्कार नमस्कार मी मागच्या वर्षी बी एस डोसमध्ये तीन हार्वेस्ट आणि सारखी वापरलं होतं त्याच्यामुळे मला जरा बरा रिझल्ट वाटतो यावेळेस प्रमाण डबल करून ज्यावेळेस दर पंधरा पंधरा दिवसाच्या स्टेजला माल येतोय आणि असाच माल पाहिजे जास्त नाही आता पंधरा पंधरा दिवसाला आला तर आपल्याला मार्केट बी चांगलं भेटतं तर हा माल आता आठ दिवसात माल तयार होईल आणि ह्या फुलाचा माल पंधरा दिवसात तयार होईल आणि ही जी स्टेज आहे तो माल बी एक महिन्यात तयार होईल म्हणजे आपल्याला दर पंधरा दिवसाला जर माल आला तर जरा मार्केटिंग करायला सोपं जातं मार्केट बी बरं भेटतं असं ग्रीन मुळे चांगला फायदा वाटला मला पुढच्या वर्षी अजून थोडं प्रमाण वाढून घेऊ मागील वर्ष किती ॲव्हरेज मिळालं आपल्याला अकरा पंधरा टन मिळालं पंधरा टन या वर्षी अपेक्षा जास्त या वर्षी पंचवीस तीस ची अपेक्षा आहे आणि तसे प्रयत्न बी चालू आहे आणि बागेची हे बघून ग्रोथ बघून असं बी होईल आज रोजी माल पंधरा टन आहे बागेवर हा पहिलाच बार आहे हा पूर्ण खाली झालेला अजून एक बार जरी आला तरी पंचवीस तीस टन माल होऊ शकतो आपली झाडांची संख्या घनदाटा असल्यामुळं